आहे.
पाळलं पाहिजे.
बाबासाहेब, तुमची भूमिका कळली आहे, तुम्हाला फक्त एकच मिनिटात थांबवतो आहे. बाबाराजे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत, उदयनराजेंचे ते खंदे समर्थक आहेत. बाबाराजे, आपण प्रतिक्रिया पाहत होतो, प्रकाश आंबेडकरांनी एकीकडे मराठा समाजाच्या बंदला पाठिंबा दिलेला आहे, दुसरीकडे त्यांनी उदयनराजेंवरती टीका केलेली आहे, काय सांगाल?
हो, नाही काय जे होतंय ते अतिशय चुकीच्या पद्धतीने होत आहे. आम्ही मराठा समाज म्हणजे छत्रपतींकडे एक आमचा आशास्थान म्हणून बघतो आणि आम्हाला असं वाटतं की आमच्या समाजाचं नेतृत्व कुण्या आयऱ्या गैऱ्या नथू खैऱ्याकडे नसावं, तर ते छत्रपतींच्या गादीकडे असावं, म्हणून आम्ही दोन छत्रपतींकडे त्या नजरेने बघत असतो. तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी जी प्रतिक्रिया दिली ही अतिशय निंदनीय प्रकार आहे. जर छत्रपती बाराबलुती समाजाचे जर प्रेरक आहेत, उद्गाते आहेत आणि महाराज कधी कोणत्या समाजाला वाईट बोलत नाही, जर मराठा समाजाच्या आग्रहास्तव त्यांनी जर मराठा समाजाची धुरा हातात घेतली आणि जर प्रकाश बाबा आंबेडकर जर चुकीचं वक्तव्य करत असतील तर आमचा निषेध आहे या गोष्टीला. हे अतिशय चुकीचं घडतंय, कारण हा प्रयत्न फक्त दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न आहे.
अगदी खरंय बाबा बाबाराजे, अगदी खरं आहे की दोन समाजांमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय.
हा हा
मात्र दुसरीकडे त्यांनी असं सुद्धा वक्तव्य केलेलं आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा बाजूला पडलेला आहे, आरक्षण त्यांना मिळण्यासाठी प्रयत्न केले जात नाहीयेत आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरूनच मराठा समाजामध्ये दोन गट सुद्धा पाडले जात आहेत.
हा हा
हे पटतंय का तुम्हाला?
ऍक्च्युली साहेब काय माहिती का, मराठा समाजाचं आरक्षण एक बाजूला राहिलं, पण या आरक्षणामध्ये आहे ना म्हणजे महामंडळ, आमदारकी आणि खासदारकी मागणारा एक वर्ग तयार झालेला आहे. म्हणजे ते ते स्वतःला आहे ना की आम्ही मराठा समाजाचे प्रेरकच आहोत, म्हणजे समाजच आमचा आहे असं करतायत आणि म्हणजे असे दोन गट तयार झालेत. पण आम्ही ह्या अशा भूलतापांना आणि या अशा नकली नेत्यांना मानत नाही. आम्ही फक्त छत्रपतींच्या गादीशी निष्ठा आहे आणि अख्खा समाज त्यांच्या इथं आहे, आमचा अख्खा समाज, म्हणून आम्ही छत्रपतींनाच आमचे प्रेरक आणि उद्गाते मानतो. त्याच्यामुळं आमच्यामध्ये फूट पडले नाही. ज्यांना फूट पाडायची आहे, जे स्वतःला शाणे समजतात ना, त्यांच्यावरती लाथा ह्या बसणार आहेत आणि त्यांचं मनावरती मीडिया मीडियाला माझे हात जोडून विनंती आहे, या अशा लोकांचं मनावरती तुम्ही घेऊ नका. आम्ही महाराजांकडे बघतो त्या नजरेने की ते आम्हाला आरक्षण मिळवून देतील.
नाही बाबाराजे, एक अगदी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही उदयनराजेंचे खंदे समर्थक आहात, पण तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
हा
नवी मुंबईमध्ये मराठा समाजाची एक बैठक पार पडलेली होती, त्या बैठकीला दोन्ही राजे उपस्थित राहणार होते आणि जर दोन्ही राजे या बैठकीला उपस्थित राहिले असते तर एक वेगळा मेसेज संपूर्ण समाजात गेला असता.
हा हा बरोबर
ज्या पद्धतीने तुम्ही म्हणत होतात की या मोर्चाचं नेतृत्व छत्रपतींच्या घराण्याने करावं, ते साध्य झालं असतं.
बरोबर.
मात्र या बैठकीकडे उदयन महाराजांनी पाठ फिरवली होती, ती का फिरवली होती याचं कारण सांगू शकाल का?
नाही नाही साहेब, काहीतरी गैरसमज होतोय. महाराजांनी पाठ फिरवली नाही तर महाराजांचा वैयक्तिक प्रॉब्लेम झाला काहीतरी. निघालेले महाराज पुण्यातल्या गेरा गार्डन मधून निघालेले, खडकीपर्यंत पण आले होते असं मला समजलं, पण नंतर काहीतरी प्रॉब्लेम झाला काहीतरी, त्याच्यामुळे महाराज परत गेले. पण असं नाहीये की ते आले नाही म्हणून त्यांनी पाठ फिरवली. महाराजांचं पूर्णपणे लक्ष आहे मराठा आरक्षणावरती आणि मराठा समाज टोटल महाराजांवरती, दोन्ही छत्रपतींवरती डिपेंड आहे आणि ते आम्हाला आरक्षण मिळवून देणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे त्याच्यामुळे लोक काही अफवा करतात, काही बोलतात, याच्यावरती कृपया मीडियानी लक्ष देऊ नये. आणि मला मीडियाला एकच सांगायचंय की हे मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो विषय चालू आहे, जे प्रकाश आंबेडकर वक्तव्य करतायत याला चुकीचं वक्तव्य म्हणतात. हे फक्त दोन समाजांमध्ये ना वाद निर्माण करायचे वक्तव्य. दलित समाज आमचाच आहे, आम्हीही दलितांचेच आहोत. मराठा आणि दलित काल पण एक होते, आजही एक आहेत आणि उद्या पण एक राहणार. फक्त जो तो ज्याचा त्याचा हक्क मागतोय, जो तो ज्याच्या त्याच्या हक्कासाठी लढतोय.
तुमची प्रतिक्रिया लक्ष.